तिखट, झणझणीत आणि चमचमीत आणि खरपूस भाजलेला असा केक म्हणजेच भानोलं आज आपण बनवणार आहोत. चार टेबलस्पून धणे, तीन टेबलस्पून बडीशेप आणि एक टेबलस्पून ओवा, सोबतच दोन हिरव्या मिरच्या, हे सगळं आपण वाटून घेणार आहोत. थोडंसं जाडसरच वाटलं आहे. खरं तर या पदार्थाला कोबीचं भानोलं असं म्हणतात, पण मी इथे दुधीचाही वापर केला आहे. दुधी सोलून घेतला आहे आणि कोबी अर्धा कापून घेतला आहे. कोबी आपण लांबट लांबट चिरून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे मी कोबी चिरून घेतला आहे. दुधीसुद्धा आपण जाडसर किसून घेणार आहोत. किसणीची सर्वात मोठी छिद्र असलेला भाग आपण वापरला आहे. याने दुधीचा किस जाडसर तयार होईल. हे बघा, अशा प्रकारे दुधीचा केस काळा पडायच्या आधीच आपल्याला तो वापरायचा आहे. तर आपण हा लगेच भांड्यात काढून घेऊया. चिरलेला कोबी घालूया. सुरुवातीला आपण जाडसर मसाला वाटून घेतला होता तो घालूया. दोन चमचे पांढरे तीळ घालूया. हे भाजून घेतले आहेत. चमचाभर हळद घातली आहे. दोन चमचे लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. मीठ आणि मसाले घातल्यामुळे कोबी आणि दुधी थोडेसे सॉफ्ट होतील आणि त्याचं थोडंसं पाणी सुटेल, त्यामुळे आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज नाही आहे. आता एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहोत. आता हे सर्व आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हाताने अलगदपणे आपण हे व्यवस्थित कालवून घेऊया. हाताने यासाठी कालवायचं आहे की त्यामुळे आपल्याला कन्सिस्टन्सी व्यवस्थित समजते. दुधी आणि कोबीच्या पाण्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजलं आहे. आता एका जाड बुडाच्या पॅनला आपण तेल लावून घेऊया आणि त्यावर हे मिश्रण गोलाकार थापूया. थोडंसं जाडसरच थापायचं आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण मी पॅनला लावून घेतलं आहे. आता गॅस चालू करूया. पॅन तापेपर्यंत आपण गॅसची फ्लेम मध्यम ठेवणार आहोत आणि त्यानंतर मंद गॅसवरच आपण हे शिजवून घेणार आहोत. भानोल्याच्या कडेने मी चार पाच चमचे तेल सोडलं आहे. आता हे झाकून आपल्याला पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर झाकण काढून मी चेक केलं, भानोलं व्यवस्थित सेट झालं आहे. आता आपण बाजू पलटून घेऊया. अतिशय खरपूस आणि सुरेख रंग आला आहे. आता हे दुसऱ्या बाजूनेही आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. एकदा सुरीने टोचून पूर्ण शिजलं आहे की नाही याची खात्री करून घेतली आणि मग गॅस बंद करून भानोलं प्लेटमध्ये काढून घेतलं. तर हे आपलं खमंग असं चमचमीत भानोलं तयार आहे. हे पूर्णपणे गार झाल्यावर याच्या वड्या पाडून घेऊया. लहान मोठ्या आकाराच्या आपल्याला जशा आवडतील तशा आपण याच्या वड्या पाडू शकतो. आपण यात दुधी आणि कोबी जो जाडसर चिरून घातलेला आहे त्यामुळे हे भानोलं मुळीच चिकट होत नाही, अगदी मोकळं मोकळं होतं. कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा इनो वापरायची गरज नाही. पावसाळ्यात तिखट खाणाऱ्यांसाठी अगदी उत्तम पर्वणी.